आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
लोकसभा निवडणुकीत अपेक्षेएवढे यश मिळाले नाही म्हणजे भाजपला पराभव झाला असे नाही. केंद्रात स्पष्ट बहुमताद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार तिसऱ्यांदा आरूढ झाली आहे. हे ओळखून नेते मंडळीसह कार्यकर्त्यांनी नव्या उमेदीने जल्लोषात कामाला लागावे असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे नेते माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी केले. परभणी शहरातील अक्षता मंगल कार्यालयात शनिवारी 9 ऑगस्ट रोजी आता लक्ष विधानसभा या पार्श्वभूमीवर जिल्हा विस्तारित कार्यकारिणीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार मेघनाताई चाकोरे बोर्डीकर, जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर, उद्योग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकडकर, माजी महानगराध्यक्ष आनंद भरोसे, विद्यमान महानगराध्यक्ष राधे देशमुख, विठ्ठलराव रबदडे, भागवतराव बाजीगर, विलास बाबर, मोहन कुलकर्णी, राजेश देशपांडे, मधुकर गव्हाणे, सुभाष आंबट, सुरेश भुमरे, भीमराव वायवळ, अनुप शिरडकर, मंगला मुदगरकर, डॉक्टर विद्या चौधरी आदी पदाधिकारी नेते मंडळी उपस्थित होते. तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूजवर, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
निवडणुकीमध्ये आपल्या राज्यात नेहमीच वेगळं चित्र राहिलं. आपल्याला माहिती आहे की 1999 साली लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्र पक्षाला जे काही सीट्स आमचे निवडून आले होते आणि विधानसभा मतदारसंघावर जर त्याची मोजणी केली तर त्या ठिकाणी आम्हाला लीड होती. पण प्रत्यक्षात विधानसभेला मात्र लोकांनी त्याच वेळेस त्या दोन्ही निवडणुका असल्या तरी आम्हाला त्या टायमाला लोकांनी मतं दिले नाहीत आणि त्यामुळं लोकसभेत जी स्थिती होती त्याच्यापेक्षा कितीतरी पट चांगली स्थिती आता राहणार. त्याचं कारण असं आहे की केंद्राचा आणि राज्याचा जो अर्थसंकल्प आला त्या अर्थसंकल्पामध्ये जनहिताच्या अनेक योजना राज्यानं आणि केंद्राने जाहीर केल्यामुळं लोकांमध्ये समाधान.
दादा, राज्यसभेची उमेदवारी भाजपच्या कोट्यातून तुम्हाला देण्यात येणार आहे अशी चर्चा आहे, काय वाटतं?
मी अनेक वेळा स्पष्ट केलेलं आहे की लोकांनी मला जो कौल दिला तो कौल मी स्वीकारलेला आहे. मी राज्यसभा, विधान परिषद किंवा विधानसभा लढणार नाही. पक्षानं जर का मला सरपंच व्हायचं सांगितलं तर मी सरपंच व्हायला तयार आहे, पण मी कोणाला कधी उमेदवारी मागणार नाही, कारण मी 35 वर्ष आमदार खासदार राहिलो. तर त्यामुळे आता कार्यकर्ते पक्षाचा आदेश माझ्यासाठी शेवट आहे.
दादा, जरांगे पाटील यांच्या दौरा, यांच्या एकूणच आंदोलनाच्या पाठी
की हा समाजाचा लढा याला राजकारणाशी घेणं नाही आणि समाजाच्या भावना लक्षात घेऊन आमच्या सरकारनं आरक्षण दिलेलं आहे. पण हे आरक्षण जे दिलं त्यांना ते कमी वाटतं, यापेक्षा जास्त आरक्षण पाहिजे, तर त्यांचा तो लढा चालू आहे. आम्ही त्याला राजकीय रंग देऊ शकतो.
10 विधानसभा निवडणुकीच्या आधी शरद पवार जाती गणित घडवून शकतात, असे विधान राज ठाकरे यांनी संभाजीनगर.
राज ठाकरेंना केल्याचा अर्थ त्यांच्या विधानावरून त्यांनी विधान केलं की ते म्हणजे मणिपूर सारखी स्थिती महाराष्ट्रात होऊ शकते. याचा अर्थ या पक्षाचं डोकं कोणत्या दिशेनं चाललं याचा विचार करण्याची गरज आहे.
मराठा.